जिजामाता जयंतीनिमित्त जेतवन बौद्ध विहार वड्डी यांच्याकडून चित्रकला स्पर्धेचं आयोजन. राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त मुलांच्यामध्ये आवड निर्माण होण्यासाठी आणि विविध क्षेत्रांमध्ये मुलांची बौद्धिक क्षमता आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आवड निर्माण व्हावी यासाठी जेतवन बौद्ध विहार छत्रपती शाहू महाराज वसाहत वड्डी येथे चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती.
जेतवन बौद्ध विहारचे अध्यक्ष चेतन वाघमारे, सल्लागार मिरासो कांबळे यांच्याकडून स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मुलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन भाग घेतला होता. यामध्ये मुलांनी त्यांच्या आवडीनुसार विविध चित्र रेखाटली होती. मुलांनी या स्पर्धेत चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी हेमंत कांबळे, सिद्धार्थ फुले, प्रमोद कांबळे, विशाल कांबळे, बाहुधर कांबळे, शहाजी कांबळे, रमेश कांबळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.